गोष्ट वर येते त्यावेळी ते सार्वजनिक होऊन जाते हे तुम्हालाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे त्यामुळे ह्या विषयाचा धरून इतर लोक का प्रश्न विचारतात कारण ज्या ज्या वेळेला मुंबईवर चर्चा येते त्या त्या वेळेला आज मुंबईची परिस्थिती तुम्ही बघाल ना तर आमची परिस्थिती इतकी जिकडे जिकडे बघा तिथे तुम्ही बॉटलने केलेले जिकडे जिकडे बघाल तुम्ही त्या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आणि एवढी बिकट परिस्थिती आहे सन्मान्य अध्यक्ष हो महोदय म्हणून सगळे मंडळी इथे पोटतिडकीने आपापल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडतात सगळे जण प्रयत्न करतात की लक्षवेधी लागावी पण काहींच्या लागतात काहींच्या लागत नाही म्हणून या ठिकाणी हो आपल्यासमोर मांडतात त्यामुळे आपण थोडी सहानभूतीची आणि संयमाची भूमिका घ्यावी अशी प्रथम आपल्याला विनंती करते सन्मान्य अध्यक्ष महोदय या जे व्ही आर म्हणजे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडच्या बाबतीमध्ये आपण कधी बघितलं का तुम्ही सकाळी जावा संध्याकाळी जावा कधी जावं इथे नेहमी ट्रॅफिक असतं का असतं याचा कधी आपण अभ्यास केलाय का आपणही मंत्री मोदी रस्त्याने कधीतरी गेला असत जे सन्मान्य राम कदम साहेबांनी सांगितलं यासाठी सन्मान्य अध्यक्षामध्ये भाषण न कर। करता प्राशिक प्रश्न विचारते एक तर असं आहे की आता आपण गोखले रोड असेल हा ब्रिज असेल मुंबई मधले असंख्य ब्रिज आहेत आपण टाइम लाईन देता परंतु त्या टाइम लाईनला त्या ब्रिज पूर्ण होत नाही आता स्पेसिफिक याच्या बाबतीत बोलायचं झालं तर पंधरा वर्षामध्ये अजून या ब्रिजचं काम पूर्ण झालेलं नाही हे आपण स्वतः पण स्वीकारताय मला एक प्रश्न विचारायचा आहे पहिला की आपण ठरवलं पाहिजे आता गोखल्या ब्रिजचं सांगितलं की तीन महिन्यापूर्वी उद्घाटन करणार मग सांगितलं दोन महिन्यापूर्वी मग आता सांगताय चोवीस तारखेला असे पैतेक दृष्टी आयुक्त तारीख देणार तसं होत नाही एकदा तुम्ही ठरवलं पाहिजे की या तारखेला होणार म्हणजे होणार आता तुम्ही दुनियाभरामध्ये फिरता जगामध्ये फिरता एकदा तिथे सांगितलं तर दोन वर्षामध्ये ब्रिजेस तयार होतात पंधरा पंधरा वर्ष ब्रिजेस का तयार होत नाही याच्यावर एकदा संशोधन करा आत्मचिंतन करा आणि माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला स्पेसिफिक मुंबईच्या संदर्भामधल्या या ब्रिजेस ब्रिजेसच्या कारण काय झालंय या सगळ्यांची कोंडी आणि मुंबईमध्ये काय मुंबई आता वैतागली लोकांना तुम्हाला माहित नाही की तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट वाढवत नाही आहात आणि जे प्रायव्हेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुमची कामं होत नाही त्यामुळे पहिला प्रश्न तुम्हाला माझा स्पेसिफिक आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय की या ब्रिजातून आपण तुम्ही सांगितलं की एक वर्षामध्ये काम पूर्ण करणार आहात मुंबई या गेल्यानंतर मुंबईला आपण गेल्यानंतर अधिवेशन संपल्यानंतर मुंबईच्या ज्या इतर ब्रिजचं जे आश्वासन दिलेलं होतं आणि जे पाळलं गेलं नाही ते या संदर्भामध्ये बैठक लावणार का हा माझा पहिला प्रश्न दुसरा सन्मान्य अध्यक्ष मोदी याच्यामुळे काय झालंय मुंबईकडे जिकडे तिकडे कामं सुरू आहेत इतकी कामं सुरू आहेत आणि तुम्ही जर बघाल तर मुंबई आज प्रदूषणामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये सफे होते तुम्हाला मी सांगते यासाठी उल्लेख करते अध्यक्ष मोदी या लक्षवेधीमध्ये की एकाहत्तर टक्के अध्यक्ष मोदय हे धुळीचे कण या मधून येतात आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सगळं नियोजन करण्यासाठी मंत्री नगर नगरविकास खातं जबाबदारी घेणार आहे का